सर्व कापू कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाइव कापूस बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर आवक तीन हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सुद्धा सहा हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे घनसावंगी आवक दोनशे वीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे पार्शिवनी आवक आठशे बावन्न क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एकशे तेरा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर सात हजार अकरा रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान